Ashok Leyland bada dost 2021, सर्व कागदपत्रे क्लिअर, गाडी टोटल ओरिजिनल. गाडीची पाठीमागील बॉडी एकदम नवीन सारखी. टायर पण एकदम चांगले. L I 4 LS model. गाडीची आतील भागाची ठेवण एकदम छान. Eicher 1110 XP Pro. Container body, 20 फुटी, 8 बाय 8चा हौदा, चार टायर 80%, दोन टायर 40%. गाडीचे पासिंग चालू आहे, इन्शुरन्स संपलेला आहे. Bolero camper 2018 model, VX Gold camper, AC, insurance full, kilometre 1,37,700. इथून गाडीची रचना. दोन टायर नवीन, दोन टायर 30%. पायल कार शिरूर येथे गाडी पाहण्यास उपलब्ध. मारुती इको कार्गो 2018 मॉडेल. सर्व पेपर क्लिअर, टायर 80%. गाडीची रनिंग फक्त 65,000 kilometre.
Bluetooth mode.
Petrol plus CNG. गाडीचा आतील भाग. ही गाडी आपणास पायल कार शिरूर येथे पाहण्यास उपलब्ध आहे.